जिल्ह्यातील विविध मोटारसायकल चोरीच्या घटना घडल्या आहेत. इतर जिल्ह्यामधून चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना 7 मोटरसायकलसह जेरबंद करण्यात आलेला आहे. या यशस्वी कामगिरीबद्दल जवाहर नगर पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत माहिती सांगितलेली आहे. बघूयात.
छत्रपती संभाजीनगरात अनेक पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीच्या घटनांची काही दिवसापूर्वी MCN न्यूजने बातमी प्रसारित केली होती. बातमीची दखल घेत पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील मोटरसायकल चोरी करून विकणारे दोन अट्टल चोर पोलिसांनी नुकतेच जेरबंद केले. जवाहर नगर पोलीस ठाण्याने यशस्वी कामगिरी करत आज पत्रकार परिषदेत माहिती.
दिनांक 5/5/2025 रोजी जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक मोटारसायकल चोरी झाल्याची कंप्लेंट्स आमच्याकडे रजिस्टर झाली होती. BNS कायदा 303/2 अन्वये गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याची मोटारसायकल चोरी करणारा इसम नामे शिवाजी वसंत साबळे याला आमचे पथकाचे अंमलदार गोरे तसेच तपासी अंमलदार नागरे यांच्या मदतीने त्यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे जेव्हा चौकशी केली असता त्याने बऱ्याचशा मोटारसायकल्स चोरी केल्याचे आढळून आले. माननीय न्यायालयासमोर दुसऱ्या दिवशी 6 तारखेला त्याला प्रोड्यूस करण्यात आलं. त्या रोजी माननीय न्यायालयाने त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी दिली. पोलीस कोठडी दरम्यान तपासादरम्यान त्याच्याकडून 7 मोटारसायकल जप्त करण्यात आलेले आहे. 3 मोटारसायकल या बाहेरच्या जिल्ह्यातल्या चोरी करून आणलेल्या आहे. जो साबळे नावाचा जो आरोपी आहे शिवाजी साबळे, याच्याविरुद्ध यापूर्वी 4 गुन्हे दाखल झालेले आहे. त्याच्यामध्ये मोटारसायकलचे 2 गुन्हे आहे आणि 2 गुन्हे हे मोबाईल स्नॅचिंगचे गुन्हे आहे. त्याच्यासोबत जो दुसरा आरोपी जो पकडलेला आहे शंकर नारायण आंबोरे, रांजणगाव नारळी बाग, संभाजीनगर, हा सुद्धा मोटारसायकल चोरी करणारा आरोपी आहे. दोघांची आज पोलीस कोठडी संपत आहे. तसेच ज्या 7 गाड्या रिकव्हर केलेल्या आहेत त्या जे विक्टीम आहे, बळीत आहे, त्यांना त्या देण्यात येणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संभाजीनगर प्रवीण पवार सर, माननीय DCP zone 2 sir Swami sir, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त रणजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या DB पथकाचे पोलीस अंमलदार पोलीस हवालदार नागरे, पोलीस शिपाई मारुती गोरे तसेच पोलीस शिपाई राठोड यांनी केलेली आहे.